नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या या नवीन माहितीपूर्ण चॅनेलवर. आज आपण पाहणार आहोत की दररोज सकाळी भिजवलेले अंजीर खाल्ले तर काय फायदे होतात त्याबद्दल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर कृपया चॅनलला सपोर्ट करण्यासाठी सबस्क्राईब आणि व्हिडिओला इतरांसोबत शेअर करायला विसरू नका. अंजीर खाणे आपल्या निरोगी आयुष्यासाठी खूप फायदेशीर आहे. अंजीरमध्ये पोटॅशियम, सोडियम, फॉस्फोरिक ॲसिड, लोह आणि जीवनसत्वे असतात. अंजीरमध्ये बरेच अँटीऑक्सिडंट गुणधर्म आहेत. हे पोटाची समस्या दूर करण्यास मदत करते. त्यात कॅलरीज कमी असतात, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी अंजीरचा आहारात समावेश नक्की करा. मात्र तुम्हाला हे माहीत आहे का की दररोज भिजवले अंजीर खाण्याचे किती फायदे आहेत? तर जाणून घेऊया अंजीरमधील पोषक घटक. एक, अशक्तपणा दूर करते. अंजीरमध्ये झिंक, मॅग्नीज, मॅग्नेशियम, लोह यासारखे पोषक घटक असतात. अंजीर रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते. यात प्रथिने, जीवनसत्वे, कॅल्शियम आणि सल्फरसारखे गुणधर्म असतात. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते, तसेच थकवा आणि अशक्तपणा दूर होतो. दोन, साखरेची पातळी नियंत्रणात राहते. अंजीरमध्ये पोटॅशियमचे प्रमाण जास्त असते, जे आपल्या शरीरात साखरेची पातळी नियंत्रित करते. बऱ्याच अभ्यासकांमध्ये असे आढळले आहे की अंजीरमध्ये क्लोरोजेनिक ॲसिड साखरेची पातळी कमी करण्यास मदत करते. भिजवलेले अंजीर खाण्यामुळे टाईप दोनचा मधुमेहात रक्तातील ग्लुकोजच्या पातळीवर नियंत्रण मिळते. तीन, वजन कमी करण्यासाठी. जे लोक वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत अशांनी देखील आपल्या आहारात अंजिराचा समावेश करावा. यामुळे आपले वजन कमी होण्यास मदत होते. कोणत्याही प्रकारच्या तापात अंजीरचे सेवन करणे फायदेशीर मानले जाते. विशेषतः पोट खराब झाल्यास अंजीरचे सेवन लाभदायी ठरते. चार, त्वचेसाठी फायदेशीर. अंजीर त्वचेच्या विकारांमध्ये उत्तम कार्य करते. श्वेतकुष्ठामध्ये अंजिराचा नियमितपणे आहार सेवन केल्यास फायदा होतो. पायांना जळवातांच्या भेगा पडल्या असतील तर कच्च्या अंजिराचा चीक लावल्यास लवकर भरून येतात. पाच, हृदयरोग. अंजीरमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स रक्तदाब पातळी नियंत्रित करण्यास मदत करतात. हे हृदय निरोगी ठेवण्यासाठी कार्य करते.
काही अभ्यासांमधून असेही दिसून आले आहे की अंजिरामुळे शरीरातील ट्रायग्लिसराइड्सची पातळी कमी होण्यास मदत होते, जे हृदयाच्या समस्यांशी संबंधित आहे. सहा. हाडांसाठी फायदेशीर. अंजीरमध्ये कॅल्शियम असते. हे तुमची हाडे निरोगी ठेवण्यास मदत करते. आपले शरीर स्वतः कॅल्शियम तयार करीत नाही, म्हणून दूध, सोया, हिरव्या पालेभाज्या आणि अंजीर यासारखे पदार्थ खाल्ले पाहिजेत. यामुळे आपल्या शरीराला कॅल्शियम मिळते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.